वय वाढत गेल्यावर तुमचे कोर, पोटाचे आणि पाठीचे स्नायू मजबूत करणे कठीण होते. पर जर तुम्ही हे तीन सोपे व्यायाम केले तर ते सोपे होईल. सर्वप्रथम आपण पेल्विक टिल्ट पाहूया. पाठ टेकून झोपल्यावर पोटाचे स्नायू घट्ट करा आणि तुमचे शरीर व कमरेला थोडे वरच्या बाजूला झुकवा. यानंतर दुसऱ्या प्रकारात तुम्ही तुमची गुडघई गादीवर घट्ट दाबू शकता. कंबर वर उचला आणि पाच सेकंद तसा ठेवा. हे म्हणजे पेल्विक ब्रिजेस. दुसरा व्यायाम चेअर सिट टू स्टँड म्हणून ओळखला जातो. हा एक अतिशय सोपा व्यायाम आहे. तुम्ही योग्य उंचीच्या खुर्चीवर बसले असताना हळूहळू उभे राहा. तुम्ही पुन्हा बसू शकता. हे तुम्ही हाताचा आधार न घेता सुमारे पाच ते दहा वेळा करू शकता. हे केल्याने तुमचे पाय आणि नितंब थोडे मजबूत होतील. तिसरा एक सोपा व्यायाम आहे ज्याला सिटेड मार्च म्हणतात. म्हणून आता बसलेल्या अवस्थेत प्रत्येक गुडघा वर खाली उचला, जणू काही मार्च करत आहात. हे केल्याने तुमच्या गुडघ्यांची हालचालीची क्षमता वाढेल आणि तुम्ही कंबर व पाठदुखी टाळू शकता.